समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सौ सोनिया गोरे यांच्यासह मान्यवर महिला अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करत दिवंगत आईवडिलांच्या स्मृती जोपासण्याचा उपक्रम राबवण्यात आला. खटाव तालुक्यातील गुरसाळे येथील कैलासवासी पांडुरंग रतू जाधव आणि कैलासवासी सजाबाई पांडुरंग जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे सुपुत्र खटाव पंचायत समितीचे निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी दिलीप पांडुरंग जाधव यांच्या वतीनं गुरसाळे जिल्हा परिषद मराठी शाळा आणि सोमेश्वर विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर जस्मिन शेख, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते, निवृत्त अधिकारी प्रतिभा भराडे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, भरत जाधव, शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष आबासो जाधव, चंद्रकांत सुतार, संजय दिडके, रामचंद्र जाधव, नवनाथ गावडे, सरपंच हसन शिकलगार आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सौ गोरे म्हणाल्या, आपली आजची येणारी पिढी ही खऱ्या अर्थानं भारताचं भविष्य असून आज अर्थकारणामुळे अनेक होतकरू विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण अर्ध्यातच थांबवावं लागत असल्याचं चित्र पाहावयास मिळत असून या गंभीर समस्यावर लक्ष देऊन निवृत्त शिक्षक दिलीप जाधव यांचा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम स्तुत्य आहे. दिलीप जाधव म्हणाले, विद्यार्थ्यांना शासनाकडून पाठ्यपुस्तके मोफत मिळतात, परंतु त्या व्यतिरिक्त लागणारे इतर शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना पालक देऊ शकत नाही, म्हणून मी माझ्या परीनं केलेला छोटासा प्रयत्न. बाबासो जाधव म्हणाले, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले दिलीप जाधव यांचा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम पुढील पिढीला प्रेरणादायी ठरणार आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक दिलीप जाधव यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन काळे यांनी केले, तर श्री पाणारे सर यांनी आभार मानले. कार्यक्रमास उपसरपंच सागर झेंडे, सोसायटीचे चेअरमन साहेबराव पाटोळे, संगीता डोईफोडे, जगन्नाथ जाधव, सुरेश जाधव, बाजीराव जाधव, निलेश पवार, ॲडव्होकेट रोहन जाधव, सचिन जाधव, रामचंद्र जाधव, कोमल जाधव, किशोर फाळके, SV Karande, Nilesh Jadhav, Akash Jadhav, Umesh Jadhav, Yogesh Jadhav आदींसह ग्रामपंचायत सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी माझे वडील जाऊन जवळजवळ 22 वर्षे झाले, त्यानंतर आई जाऊन 18 वर्षे झालेले आहे. तर मी प्राथमिक जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून काम करत होतो आणि त्यानंतर आपण एक समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या दृष्टिकोनातून ज्यावेळी माझे वडील वारले त्यावेळी मी 15 ऑगस्टपासून म्हणजे 2003 सालापासून 15 ऑगस्ट या दिवशी हायस्कूलमध्ये मराठी शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना एक पारितोषिक देण्याचं काम मी करत आलो आहे. आणि त्यानंतर आता असं वाटलं की आपल्याला की आपण एक समाजासाठी काहीतरी देणं लागतो.
की विद्यार्थ्याचा गुणगौरव केल्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या मध्ये इच्छाशक्ती निर्माण होते आणि त्या इच्छाशक्तीची जागृत करण्यासाठी, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी थोडं का होईना पण आपला खारीचा वाटा म्हणून माझ्या उत्पन्नातून होणारे जे थोडंसं संपूर्णच उत्पन्न जर आपल्या प्रपंचाला लावलं तर आपण सामाजिक कार्य कधी होणार, म्हणून काही थोडं का होईना पण 1% का होईना पण म्हणजे उत्पन्न आपल्या गावातील विद्यार्थ्यांना, शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना दप्तर वाटून शैक्षणिक साहित्य म्हणजे दप्तर, वह्या, पेन, पेन्सिल असे 1 ते 5 विद्यार्थ्यांना चालू वर्षी मी देण्याचं 26 जानेवारीला घोषित केलेलं होतं. आणि त्याचा दिवस आज हा उजेड आला की शाळेच्या पहिल्या दिवशी आपण हे शैक्षणिक साहित्य जर दिलं तर त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना होतो आणि पालकांना थोडंसं आर्थिक नुकसान टळलं जातं. कारण आपण काय करतो, 15 ऑगस्टला कार्यक्रमाला देणार, त्यापेक्षा अगोदर दिल्यानंतर त्याचा उपयोग त्या विद्यार्थ्यांना होऊ शकेल. या दृष्टिकोनातून यावर्षी मी उपक्रम बदलला आणि शाळेच्या पहिल्या दिवशीच आपण या सर्व विद्यार्थ्यांना थोडी मदत म्हणून एक उतराई होण्यासाठी मी हा उपक्रम चालू केलेला.
धोरण देत असतं. आज यावर्षी जाधव सरांनी दिलेलं आहे. देण्यामागचा एक उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं. शासनानं सुद्धा मोफत गणवेश, पाठ्यपुस्तकं आणि दररोज शाळेमध्ये मोफत आहार दिलेला आहे की जेणेकरून विद्यार्थी शाळेमध्ये टिकला पाहिजे, रमला पाहिजे आणि त्याचं अध्ययन हे व्यवस्थित झालं पाहिजे. हे करत असतानाच जिल्हा परिषद शाळा गुरसाळे यांनी विविध गेल्या वर्षी शैक्षणिक सत्रामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता आणि नावलौकिक मिळालेला होता. याही वर्षी त्यांचा इयत्ता पहिलीचा पट जो आहे, दाखलपत्र हा 15 आहे. माझं असं म्हणणं आहे, सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की आपला एकही विद्यार्थी गावातून शाळा असताना इतर गावामध्ये किंवा इतर इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये गेला नाही पाहिजे, याची जबाबदारी आपण सर्व गावकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. कारण जर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला मराठी जर व्यवस्थित येत नसेल तर तो इंग्रजी काय येणार आहे? इंग्रजी एक भाषा आहे, भाषेचं ज्ञान कधी पण घेता येऊ शकतं. आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहोत, म्हणून आम्ही काही इंग्रजी माध्यमांमध्ये गेल्यानंतरच अधिकारी होणार आहे का? जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलेली सुद्धा शिक्षण
आपण आपले जे नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी पण प्रयत्न करूया, जेणेकरून बाहेर कोणी शाळाबाहेर विद्यार्थी राहणार नाही आणि जास्तीत जास्त प्रवेश होतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शाळेची गुणवत्ता टिकवण्याचं काम जे आहे ते आपल्या शिक्षकांचं आहे. तर ते सर्व शिक्षकांनी म्हणजे जितकं तुम्हाला शक्य आहे, आपला नेहमीचा अभ्यासक्रम सोडून इतर कोणकोणत्या ऍक्टिव्हिटी घेणं शक्य आहे त्या मॅक्झिमम घ्या. त्यासाठी तुम्हाला खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, संधी आहे. मुलांच्या सोबत इथं राहून सगळ्यात चांगली नोकरी म्हणजे विद्यार्थ्यांसोबत इथं अभ्यास म्हणजे क्रम अभ्यास शिक्षकांची आहे असं मला वाटतं. कारण की त्यांच्यामध्ये नेहमी चैतन्य निर्माण होतं की लहान मुलांसोबत जेव्हा तुम्ही नोकरी, तुमचा नोकरीचा भाग राहतच नाही, तर हा ह्याच्यामध्ये तुम्ही मिसळून जाता, तुम्ही ते बालपण पुन्हा जगत असतात. त्यामुळे सगळ्यांनी तशा पद्धतीने आपण प्रयत्न करावे आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव सर्वांनी उंचवावं असं मला वाटतं. आणि यासाठी आपण जास्तीत जास्त कसोशीने प्रयत्न करूया. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
हा आज आपल्या शाळेच्या पहिल्या दिवशी संपन्न होतोय आणि त्यांचे संयोजक सन्मान्य दिलीप पांडुरंग जाधव, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी यांनी त्यांचे पिताश्री कैलासवासी पांडुरंग दत्तू जाधव आणि मातोश्री कैलासवासी सजाबाई पांडुरंग जाधव यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा प्रत्येक वर्षी सामाजिक बांधिलकीतून उपक्रम ते साजरा करत असतात. आणि यावर्षी प्राथमिक आणि हायस्कूलच्या मुलांना एक शिक्षणासाठी शैक्षणिक साहित्य वाटून आपल्या गावामध्ये एक शैक्षणिक उपक्रमासाठी एक अतिशय चांगल्या प्रकारे पायाभरणी केलेली आहे. खरं तर आता मुलांना शिक्षण घेत असताना शैक्षणिक साहित्य, वह्या असतील, दप्तर असेल, हे पहिल्या दिवशी मुलांना जर मिळालं त्याच्यात खूप आनंद असतो. आणि त्यांनी एक दातृत्व भावनेनं हा उपक्रम राबवला, त्याबद्दल खरोखर उपस्थित सर्वांच्या उपस्थित लोकांच्या माध्यमातून मी जाधव सरांना धन्यवाद देतो. कारण समाज
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गुरसाळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.